महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित घोडेगावची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता घोडेगाव येथील अमित पॅलेस येथे राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व संस्थेचे विद्यमान चेअरमन श्री सखाराम भिकाजी घोडेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत संस्थेच्या सन 2024-25च्या वार्षिक अहवाल व आर्थिक पत्रकांना मंजुरी देण्यात आली. चालू आर्थिक वर्ष अखेर संस्थेकडे रुपये 23 कोटी 42 लाखांच्या ठेवी, कर्जरूपाने रुपये 19 कोटी 67 लाखाचे सभासद कर्ज वाटप केले असून नफा रुपये 37,12,000 एवढा झालेला आहे. संस्थेचे खेळते भांडवल 29 कोटी 39 लाख आहे. संस्थेने स्वमालकीच्या नवीन प्रशस्त व अद्ययावत इमारत बांधकाम करण्याचे हाती घेतले असून लवकरच संस्थेची प्रशस्त अशी इमारत तयार होईल. त्याचप्रमाणे चालू वर्षात संस्थेमार्फत 12% लाभांश जाहीर करण्यात आला आहे. लाभांश व्यतिरिक्त सभासदांच्या रुपये 1 लाखाचा विमा काढण्यात आला असून दरवर्षी संस्थेमार्फत क्रांतीज्योती सावित्रीबाई पुरस्कार प्रदान करण्यात येतो. या वर्षात महात्मा फुले पतसंस्थेने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन आपल्या आंबेगाव तालुक्यातील लहान मुलामुलींची बालगोपाल बचत आणि पतसहकारी संस्था मर्यादित ही संस्थेची स्थापना केली. या बालगोपाल संस्थेच्या माध्यमातून लहान वयात वय 1 दिवस ते 18 वर्ष मुलामुलींना बचतीची सवय लागावी या उदात्त हेतूने तसेच त्या लहान मुलांना शैक्षणिक कार्यात किंवा त्यांच्या कौटुंबिक कार्यात त्यांनी केलेल्या बचतीचा त्यांना उपयोग व्हावा या उद्देशाने संस्था काम करणार आहे. या संस्थेमार्फत या लहान मुलांना एक बचत पेटी देण्यात येते. या बचत पेटीमध्ये मुलांना त्यांच्या नावाने बचत करण्याची संधी उपलब्ध होऊन बचत करता येते. सदर बचत पेटीत जमा झालेली रक्कम संस्थेच्या कर्मचाऱ्यांमार्फत दरमहा स्वीकारली जाते व ती रक्कम सदर लहान मुलांच्या खात्यात जमा करण्यात येते. सदर जमा होणारी रक्कम ज्यावेळी मुलगा मुलगी 18 वर्ष पूर्ण करेल त्यावेळी सदरची जमा झालेली रक्कम त्यांना व्याजासह मिळणार आहे. तरी सदर योजनेमध्ये आपल्या मुलामुलींची बालगोपाल ठेव खाती उघडून त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच त्यांना बचतीसाठी प्रोत्साहन करावे अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सखाराम भिकाजी घोडेकर यांनी दिली. या प्रसंगी सभेस राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, भीमाशंकर साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे पाटील, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील, सहाय्यक निबंधक विठ्ठल सूर्यवंशी, माजी संचालक लेखा व कोषावित्त विभाग महाराष्ट्र राज्य शिलानाथ जाधव, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सखाराम भिकाजी घोडेकर, शारदा प्रबोधिनी पिंपळगाव घोड्याचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण पांडुरंग महाराज येवले, संस्थेचे संचालक तथा खरेदी विक्री संघ आंबेगावचे अध्यक्ष ज्ञानेश्वर घोडेकर, भीमाशंकर साखर कारखान्याचे संचालक अक्षय शेठ काळे, संस्थेचे उपाध्यक्ष गणेश शेठ भास्कर, नवी मुंबई महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते दिलीप दाजी घोडेकर, माजी पंचायत समिती सदस्य विठ्ठल मामा भास्कर, आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे, कार्याध्यक्ष सुरेश शेठ काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे, अनुसया उन्नती केंद्राच्या संचालिका ज्योतिताई घोडेकर, भवारी शॉपीचे मालक सोनाली भवारी, भीमाशंकर साखर कारखाना माजी संचालक विलासराव लबडे, प्राचार्य इंद्रजित जाधव, युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गौतमराव खरात, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक तानाजी शेठ जंबुकर, श्री संत सावतामाळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष किरण शेठ घोडेकर, युवा नेते राजाभाऊ काळे, पिंपळगाव घोडेचे विद्यालयाचे प्राचार्य अलका घोडेकर, ॲडव्होकेट संजय आर्वीकर, माजी सरपंच अतुल नाईक, घोडेगावचे उपसरपंच स्वप्नील घोडेकर, घोडेगाव ग्रामपंचायत सदस्य सारिकाताई घोडेकर, अमोल काळे, भगवानदादा घोडेकर, विलास शेठ गोपाळे, पत्रकार निलेश कान्नव, सुनील शेठ झोडगे, डॉक्टर विलास काळे, सहानुभूती सेवा भावी संस्थेचे श्रीकांत गाढवे व संस्थेचे संचालक मारुती पांडुरंग भास्कर, बाळासाहेब धोंडीभाऊ घोडेकर, विद्याताई गोपाळे तसेच सभासद व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. सभेचे सूत्रसंचालन व अहवाल वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन काळे यांनी केले. प्रास्ताविक संस्थेचे संचालक सूर्यकांत गांधी यांनी केले. आभार प्रदर्शन कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट चेतन उदावंत यांनी केले व समारोपाचे भाषण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सखाराम घोडेकर यांनी केले.
सभासदांनी सर्वांसाठी भोजनाची कृपा करा.
आलो तर काहीही अशक्य नाही. ही पतसंस्था म्हणजे फक्त अध्यक्ष, संचालक मंडळ यांच्या मालकीची नसून आपणा कामात पारदर्शकता, नवे उपक्रम या गोष्टी अंगीकार करण्याची वेळ. बातमी इडर येथे बनासकाठा येथील अश्विनभाई पटेल यांच्या बालगोपाल संस्थेचा अभ्यास दौरा म्हणून आम्ही इडर येथे केली. त्या संस्थेप्रमाणे बालगोपाल हा विभाग मुलांसाठी बचत विभाग आपण इथे चालू केला. वय जन्मदिवस त्या 10 वर्षापर्यंत सभासद असून त्यांची 30 लाख रुपये बचत म्हणून जमा, त्यांचे 30 लाख रुपये जमा आहे त्यांची इमारत आपणा सर्वांच्या सर्व भावनेतून उभी राहील. त्यात लॉकर सुविधा देखील उपलब्ध आहे. मान्यवर संचालक मंडळ, सन्माननीय सभासद, बंधू भगिनी व उपस्थित सर्व सामाजिक, शेती, व्यवसाय, सहकार, धार्मिक, शिक्षण, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर मंडळी, 28 वर्ष पूर्ण करणाऱ्या पतसंस्थेची ही कहाणी केवळ आर्थिक व्यवहाराची नोंद नाही. फक्त ही आर्थिक व्यवहाराची नोंद नसून परिसरातील सामान्य जनतेच्या स्वप्नांना, आशांना, जीवनमानाला आधार देणारी उभारी उभारी देण्याचे काम केलेलं आहे. 28 वर्षापूर्वी जेव्हा पतसंस्था सुरुवात झाली तेव्हा परिस्थिती सोपी नव्हती. अल्पनिधी, मर्यादित अनुभव, परंतु स्वप्न मात्र मोठे होते. परिसरातील गरजू सामान्य जनतेला आर्थिक आधार, प्रगतीसाठी मदत, तर संकटात दिलासा देण्याचे काम पतसंस्थेने नक्कीच केलेलं आहे. आजवरच्या प्रवासात समाजातील अनेकांना आर्थिक आधार दिला, विश्वास जिंकला व एक मजबूत असं कुटुंब उभं राहिलं. आपल्या आपल्या सभासदात अनेक शेतकरी आहेत. त्यांना कधी पैसे पेरणीच्या वेळेस, खते बियाण्यासाठी व पुढे कापणी नांगरणीसाठी पैशाची गरज सतत भासत असते. तेव्हा तेव्हा पतसंस्थेने न्याय्य अशा योग्य दराने कर्ज दिले व त्यांचे उत्पादन बाजारात नेण्यास मदत झाली. शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीने शेती सुधारली, मुले शिकली, त्यांची नवीन होप तयार झाली आणि कुटुंब उभे राहिले. आपल्या परिसरातील लहान व्यापारी, दुकानदार, नवीन होतकरू उद्योजक जेव्हा व्यवसायासाठी मोठी स्वप्ने पाहतात तेव्हा बऱ्याच वेळेला त्यांच्याकडे पुरेसे भांडवल नसते. त्यांना मोठ्या बँका ओळखत नाही. व्यवसाय नवीन अथवा लहान असल्याने मोठ्या बँकासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करणे त्यांना शक्य होत नाही. अशा वेळेस आपल्या पतसंस्थेने त्यांना मदतीचा हात देऊन उभे राहण्यास मदत केली आहे.
महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित घोडेगाव 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न होते. मी सुरुवातीलाच क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. त्यांच्या विचारातून समाज शिकला, मोठा झाला, चांगल्या पद्धतीनं प्रगती करू शकला आणि म्हणूनच खेड्यापाड्यामध्ये ही शिक्षणाबरोबर आर्थिक ज्ञानगंगा सुद्धा आपल्या समाजातील असलेल्या अनेक कार्यकर्त्यांच्या कर्तृत्वातून संस्था उभ्या राहिल्या. संस्थेच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याच्या पायामध्ये आर्थिक बळकटी आणण्याचं काम अशाच पतसंस्थांच्या माध्यमातून झालं आणि म्हणून समाजाचा उद्धार चांगल्या पद्धतीनं झाला. ही थोरांची जी शिकवण आहे, या शिकवणीचे आपण पाईक आहोत आणि त्याच विचारसरणीतून आपण चांगल्या पद्धतीनं काम करत राहावं.
अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. खरं तर आपली वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू होण्याच्या सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब ही या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, प्रतिमांचं पूजन केलेलं आहे. त्यामुळं मी जरा इथले बाकीचे सगळे विषय बाजूला ठेवून, कारण आपलं सगळं खेळीमेळीच्या वातावरणातच तुमच्या काही सूचना असतील, नवीन संकल्प असतील, हे आपले सगळे मांडतात आणि त्या दृष्टीनं संचालक मंडळ चांगल्या पद्धतीनं काम करत असतं. पुढे मला कार्यक्रमाला वेळेत जायचं, कारण नामदार साहेब त्या कार्यक्रमाला येणार आहेत, त्यामुळं तिथं वेळेत जाणं तितकंच गरजेचं आहे. प्रामुख्यानं मी एक गोष्ट पाहिली की 5-10 वर्षापासून किंवा 15 वर्षापासून ह्या संस्थेचा कारभार जवळून पाहण्याचा योग आला. अनेक नवनवीन संकल्प असतील, अनेक नवीन योजना असतील, त्या सगळ्या करण्याचा आणि समाजामध्ये जी चांगली लोक काम करतायत त्यांना चांगल्या पद्धतीनं सन्मानित करणं, अगदी लहान मुलगा जन्माला आल्यापासून तर रिटायर्ड झालेल्या माणसापर्यंत किंवा वयस्कर व्यक्तीच्या उदरनिर्वाहाची किंवा त्याचा असलेल्या पैशाची जोखीम कशा पद्धतीनं सांभाळायची या दृष्टीनं खरं तर आपलं डेरे साहेबांचा उल्लेख माझ्याकडनं राहून गेला. त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षणाच्या माध्यमातून आज आपल्याला या ठिकाणी संबोधित केलेलं आहे. पण संस्थेने अनेक योजना आणल्या, ज्याच्यामध्ये बालगोपाळाची योजना असेल की आपल्या घरातील लहान मुलांना बचत करायला शिकवलं पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीनं असलेले पैसे कोणी पाहुण्यांनी, मामांनी कोणीतरी पैसे हातात जर दिले तर त्याची व्यवस्थितपणानं त्याचं संचयन झालं पाहिजे आणि लहानपणापासूनच बचतीचा जर सवय लागली तर ती त्याला चांगल्या पद्धतीनं एक शिकवणूक मिळते. 10 वर्षाच्या नंतरची जी काही रक्कम आहे ती त्याची FD केली जाते आणि 18 वर्षांपर्यंत नंतर त्याला त्याच्या स्वतःच्या व्यवसायासाठी किंवा शिक्षणासाठी या सगळ्या गोष्टींचा उल्लेख वापर केला जातो. आज पतसंस्थेची अत्यंत काटकसरीनं केलेली वाटचाल आपण सगळ्यांनी पाहिली आणि या वाटचालीतूनच संस्थेने स्वतःच्या एक जागा खरेदी केली, त्याच्यावर स्व इमारत आपण बांधायचं काम चालू आहे. मला वाटतं पहिला का दुसरा मजला पण या ठिकाणी झालेला आहे आणि पुढच्या वार्षिक मीटिंगपर्यंत आपल्या संस्थेचं उद्घाटन सुद्धा आपल्याला झालेलं दिसेल. हे सगळं करण्याच्या पाठीमागं संस्था फक्त नफा कमवण्यासाठी संस्था उभी राहिली अशातली भाग नाही, तर संस्था उभी राहत असताना मगाशी साहेबजींनी जसं सांगितलं तर एखाद्याला नवीन उद्योग व्यवसाय करायचा आहे, अगदी छोट्यातला छोटा व्यवसाय असू द्या, लघु उद्योग असू द्या, ज्याला एक बळकटी देण्याच्या दृष्टीनं पतसंस्था नेहमी पाठबळ देत असतं आणि या पाठबळातूनच त्याला त्या ठिकाणी व्यवसाय वाढीच्या दृष्टीनं काम करता येतं.
आपण सगळी मंडळी गेली अनेक वर्ष पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहत असतात. आपल्या पश्चिम विभागामध्ये ज्या काही मोठ्या नावाजलेल्या पतसंस्था आहेत त्यामध्ये महात्मा फुले ही एक यशस्वी वाटचाल करणारी आणि नावाजलेली एक पतसंस्था म्हणून आपण तिच्याकडे पाहतो. त्याचं कारण असं आहे की पतसंस्थेमध्ये काम करणारे जे संचालक मंडळ आहे, त्याचबरोबर जो कर्मचारी वर्ग आहे, कुठल्या गोष्टीचं सातत्य कसं ठेवावं हे त्यांना समजतं. आणि म्हणून आपण ही पतसंस्था कोणकोणत्या निकषाच्या माध्यमातून चालवणं गरजेचं आहे याचं भान असल्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने जो एक व्यवहार आहे तो सांभाळला जातो आणि ज्या पतसंस्थेचा व्यवहार चांगल्या पद्धतीने सांभाळला जातो, आवक जावक हे दोन्ही गोष्टीचं भान ठेवलं जातं, निश्चित ती पतसंस्था यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. मुळात आपण समाजामध्ये पाहतो, अनेक प्रकारच्या संस्था आपण पाहतो. केवळ माणसांकरताच नाही, पर्यावरणावर काम करणाऱ्या काही संस्था आहेत, काही गायींकरता काम करणाऱ्या संस्था आहेत, पशु पक्ष्यांकरता काम करणारी संस्था आहेत, परंतु ही माणसाकरता काम करणारी ही पतसंस्था आहे. ज्या वेळेला या पतसंस्थेची निर्मिती झाली ती कधीही कमी होत नाही. इथे ती निर्माण करणारी जी माणसं असतात त्यांच्यामध्ये समाजकार्याची वळवळ असावी लागते आणि समाजकार्याची वळवळ जर असेल ना, त्यातून एक चांगली चळवळ सुरू होते आणि त्या चळवळीतून एक चांगल्या प्रकारची संस्था उभी राहते. अशा
तरी पण मी असं सांगतो की ॲक्सिडेंट झाल्यानंतर मला जिवंतपणा आला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर मला परत संधी मिळाली आणि त्या वेळेला मी असा विचार केला की आपण आता ही संस्था तर फार मोठी झालेलीच आहे, मग आपण काय केलं पाहिजे, म्हणून बालगोपाळ पतसंस्था ही आपण आम्ही सुरू केली. आणि ती सुरू करावा का करावा, तर बरीचशी मुलं खाण्यापिण्याच्या ह्याच्यात आईवडील सुद्धा आता पूर्वी पोरगं रडत असताना आईचे जर स्पर्श आला तर ते लगेच रडायचे थांबत. आजची अशी व्यवस्था आहे का मुलाच्या हातात मोबाईल आला तर मुलगा रडायचं थांबत. मग आई नक्की काय करते, मग त्यांनी काय करावा, मला ते काय म्हणायचं नाही. पण सावित्रीबाई फुलेंनी जो काम केलंय महिलांसाठी, आणि आज जर महिला पाहिला तर 10-15 महिला आहेत.
भरपूर आल्या पाहिजे आणि त्या डायरेक्टर असतील त्यांनी तरी आपलं हे आलं पाहिजे ना. हे मला बोलण्याचा असं मनापासून वाटतं. तर त्याच्यासाठी आम्हाला प्रत्येकाच्या घरात जाता येईल आणि त्याच्यासाठी बालगोपाल संस्था आपण जी सुरू केलेली आहे ती याच्यासाठी आहे. मामा, ही संस्था याच्यासाठी आहे का आम्ही त्या घरामध्ये जाऊ, त्या मुलाला त्यांचे आई वडील नक्की काय करतात आणि त्यांना समजून सांगू का हा मुलगा योग्य रीतीने पुढं मोठा झाला पाहिजे. 18 वर्षाच्या होईपर्यंत आईवडिलांनी त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. त्याला जी मदत करायची त्याला एकटे आईवडीलच मदत करतात असं काही नाही. मामा आले, मामी आली किंवा कोणीतरी पालक आलं तर माझ्या नातांना, नात आणि नातू आहे, तर कोणी भेटायला आल्यानंतर त्यांनी जर थोडंसं एखादा अभंग म्हणून दाखवला तरी 100 रुपये मिळाले. आणि मग दोन्ही उभे राहिले का मग ते 100 रुपये नाताला आणि 100 रुपये नातीला. असं पैसे वाढत आहेत. पैसे काही याची गरज नाही. तुम्ही थोडे थोडे जरी पैसे टाकले, मला वाटतं 70 रुपये जरी महिन्याला मिळाले तरी आमचा कर्मचारी तुमच्या घरी येईल, ती बॅग खोलील आणि त्याच्यातून पैसे काढून घेऊन तुम्हाला लगेच पावती देईल. सर्वांनी मनापासून आता महात्मा फुलेला जसं जीव लावला तसा बालगोपाल पतसंस्थेचा सुद्धा विचार केला पाहिजे. परवा मी कोटमगावला.